नमस्कार, मी शफीक पटेल, आझाद रिक्षा चालक संघटना संस्थापक अध्यक्ष. एका रिकव्हरी एजन्सीच्या दक्षतेमुळे, सजगतेमुळे आज एका रिक्षा चालकाला त्याची चोरी झालेली रिक्षा पुन्हा परत मिळाली आहे. आणि यामध्ये पुण्यामध्ये आजपर्यंत मागील कित्येक वर्षामध्ये आणि कंटिन्युअसली रिक्षा चोरीचं प्रमाण हे खूपच वाढलेलं आहे. यामध्ये आपण जाणून घेऊया की एका रिकव्हरी एजन्सीच्या सहकार्यामुळे, त्याच्या सजगतेमुळे, त्याच्या दक्षतेमुळे एका रिक्षाचालकाला त्याची रिक्षा कशी परत मिळाली. चला तर आपण जाणून घेऊया की हा ॲक्च्युली काय तो प्रकार काय होता. नमस्कार मित्रांनो, मी शफीक पटेल, आझाद रिक्षा चालक संघटना संस्थापक अध्यक्ष. आज संघटनेचे सभासद इम्तियाजुद्दीन फारुकी यांची रिक्षा ही 24 एप्रिल 2025 रोजी चोरीला गेली होती, ज्याबाबत आम्ही सहकारनगर पोलीस स्टेशन येथे रीतसर तक्रारसुद्धा दाखल केलेली होती आणि पुण्यामध्ये आम्ही याचा शोध घेत होतो. असं आता आम्हाला कळालं आहे की अतुल सावंत जे रिकव्हरी एजन्सीचे काम करतात आणि यांच्यासोबत यांची जी पूर्ण टीम आहे, यांच्या सजगतेमुळे, जागरूकतेमुळे आज आम्हाला आमची रिक्षा सापडलेली आहे. आणि या रिक्षाबाबत आम्ही जस्ट आता सागर पाटील जे सहकारनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत, यांनासुद्धा आम्ही फोन करून कळवलेलं आहे आणि आम्ही ही रिक्षा आता त्यांच्या ताब्यामध्ये देऊन पुढील जी कारवाई आहे ते कारवाई करण्यासाठी त्यांच्याकडे जाणार आहोत. परंतु मित्रांनो, मला सर्वांना एकच सांगायचं की याच्यामध्ये एक पुण्यामध्ये मोठी टोळी सक्रिय असण्याची शक्यता आहे. जी मुलं, जे चोर किंवा चोरांची जी टोळी आहे, या अशा प्रकारे रिक्षाचालकांची गाड्या चोरी करतात, बनावट नंबर प्लेट टाकतात, या नंबरवर दुसरा नंबर चिपकवून स्वतः चोरी करून ते दुसऱ्याला विकतात आणि त्याप्रमाणे ते शिपवर रिक्षा चालवतात. अशा प्रकारचं पुण्यामध्ये पूर्ण एक मोठं रॅकेट असण्याची शक्यता आहे. आणि माझी पोलीस प्रशासनाला हात जोडून कळकळीची विनंती आहे की त्यांनी या प्रकरणामध्ये गंभीरपणे लक्ष घालावं आणि या प्रकरणाचा पूर्ण तपास करून उलगडा करावा व दोषींना जास्तीत जास्त कडक कारवाई करावी. यासोबत अतुल सावंत जे रिकव्हरी एजन्सीचे सहकारी आहेत किंवा त्यांचे जे सर्व मित्र आहेत, यांचेसुद्धा आम्ही आभार व्यक्त करतो. Thank you Atul, thank you so much. एका रिक्षाचालकाला त्यांची लक्ष्मी तुम्ही पुन्हा मिळवून दिलेली आहे, याबाबत तुमचे कौतुक करावे तेवढं थोडंच आहे. Thank you.
MH 12 RP 0086 या गाडीवरती MH 14 CU 0956 या नंबरची नंबर प्लेट लावलेली गाडी होती. ती आम्हाला डाऊट आल्यामुळं आम्ही पकडली. पकडल्यानंतर त्या आतमध्ये दुसरा नंबर मिळाल्यामुळं आम्ही RTOवाल्यांकडून मालकाचा या नंबर काढला आणि त्यांना कॉल केल्यानंतर आम्हाला कळलं की ही गाडी चोरीची आहे.
ट्रॅफिक हवालदार.
ट्रॅफिक हवालदार, त्यांच्याकडून आम्ही नंबर काढला कस्टमरचा आणि त्यांना फोन केल्यानंतर कळलं ही गाडी चोरीची आहे, म्हणून आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांना इथं बोलवून घेतलंय आणि ते आता इथं आल्यात. आम्ही त्यांच्या गाडी ताब्यात देतोय. ते चौकीला नेऊन त्यांच्या पद्धतीने प्रोसेस करून घेतील. काय आमची गरज लागली तर आम्ही तिथं येऊ.
या गाडीवर जो चालक होता, त्या चालकाला तुम्ही अडवला, तर त्याचं नाव, मोबाईल नंबर वगैरे काही आहे आपल्याकडे?
मोबाईल नंबर आहे फक्त त्याचा आणि त्याचं नाव त्यांनी सांगितलं, माझ्या लक्षात नाही आता. ते पाव विकायचा बिझनेस करतो, तेव्हा आम्हाला म्हणला 15 दिवसापूर्वी आम्हाला शिपनं गाडी दिलेली आहे. हा, 15 दिवसापूर्वी शिपनं मला गाडी दिलेली आहे त्यांनी.
तर गाडी कोणी दिली, काय केलं असं?
सद्दाम म्हणून नाव आहे त्याचं, उंडरीत राहिलाय. त्यानं गाडी ह्याला दिली, तो त्याला कॉल लावत होता पण त्याचा फोन स्विच ऑफ होता.
बरं, सद्दामचा फोन स्विच ऑफ होता?
हो, स्विच ऑफ होता.
म्हणजे सद्दामने या मुलाला गाडी शिपने दिलेली आहे.
हो, तेव्हा होता गाडीमध्ये, त्याला दिलेली, त्याचा फोटो वगैरे सगळं आहे.
ओके.
हो.
आणि आता हा जो RP 0086 हा जो नंबर दिसतोय, याच्या अगोदर हाच नंबर या गाडीवर होता?
दुसरा होता, MH 14 CO होता. हे आम्ही काढल्यानंतर आम्हाला खाली नंबर भेटला. त्याचा पण व्हिडिओ आमच्याकडे आहे.
म्हणजे तो नंबर प्लेट तुम्ही जो बोगस नंबर टाकलेला होता, तो काढताना त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे?
हो, त्याचा पण व्हिडिओ आहे आपल्याकडे.
ओके, चालेल.
मी मोहम्मद इम्तियाजुद्दीन रियाजुद्दीन फारुकी. माझी गाडी 24 एप्रिलला चोरीला गेली होती. मी सहकारनगर पोलीस चौकीमध्ये कंप्लेंट केली होती आणि अतुल सावंत म्हणून यांनी, या सरांनी, फायनान्सवाले यांनी माझी गाडी आणून फोन केला मला. ट्रॅफिकवाल्याकडनं नंबर घेऊन मला फोन केला की तुमची गाडी हरवली आहे का? मी म्हणलो हो, हरवली आहे. मग त्यांच्यामुळं माझी गाडी गावली आहे. त्यांचं मी आभार करतो आणि मी ही गाडी घेऊन चाललो आहे सहकारनगर चौकीला.